पण इथे खूप मोठा स्कॅम झाला आहे. घेतली ना शेवटी.
तुला कोणी विचारलंय का?
You shut up. हा हॅलो, नमस्कार, राम राम मंडळी, स्वागत करते तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आणि आज आमची ट्रेन आहे, पण कुठे जायचं आहे, काय जायचं आहे हे I think तुम्हाला थंबनेलवरून समजलं असेल किंवा नसेल समजलं, ते तुम्हाला हळूहळू समजेल. पण इथे खूप मोठा स्कॅम झाला आहे.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
तो म्हणजे आम्ही मंथ स्टार्ट व्हायच्या आधीच तिकीट्स बुक केले होते आमच्या पूर्ण फॅमिलीचे, म्हणजे मावशीचे, मामाचे, सगळ्यांचे. बट कन्फर्म फक्त माझं, मम्मीचं आणि साक्षीचंच झालं आहे, बाकी कोणाचंच झालं नाही आहे. आणि आता ते लोक ट्रॅव्हल्सनी येणार आहेत पुण्यावरून आणि आम्ही इथून जाणार आहोत ट्रेननी. आज म्हणजे आज किती तारीख आहे? 30 मे आहे आज. आज आमचं कल्याणवरून आमची ट्रेन आहे 10:30ची आणि आत्ता आमची ऑलमोस्ट सगळी पॅकिंग झालेली आहे, फक्त झिप लावायची बाकी राहिली आहे. सो पुढे काय काय होणार आहे, काय काय नाही होणार आहे हे पाहण्यासाठी फुल ब्लॉग बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Eventually.
घेतली ना शेवटी.
अरे वा वा, विषय खोल, नादच खुळा. On top.
Okay, अजून एकदा
हे असा नाद करायचा नाही आमचा. बघा, अशी अनबॉक्सिंग केलेली आहे या प्रकारे.
आता हे काढायचं कसं?
ओव्हर ऍक्टिंग. आयुष्यात तर काय अनबॉक्स केला नाही, म्हणजे तिला संधीच नाही भेटली ती. पण ही
घेतली ना बाय.
चले एक काम कर, 200 रुपया दे और 50 रुपया काट ओवर एक्टिंग के वजह।
सगळी तयारी करून ठेवलेली आहे. हे सगळं आम्ही घेऊन जाणार आहे.
मम्मी, Vloging extra pro max तोंडच घेत नाही, अशी मागून करता पागल.
ए mummy,
ही लाल केसाची पोरगी Vloging तर येत नाही, नावाखाली फक्त.
वाह क्या एक्टिंग कर रहा है, वाह क्या एक्टिंग।
साक्षी, पॅकिंग कधी करणार आहे बाळा तू? लाल केस, विमल तुकलाय गाईज. आहे बघा, आमच्याकडे विमलची ओमपुडीची पिशवी पण आहे. ही एवढी भरून तिने आणली होती आणि डायरेक्ट केसांवर तुकारला.
विमल बोलो जुबा केसरी.
झालं फ्लेक्स फ्लेक्स फ्लेक्सिंग तर ऑलमोस्ट झाली. आता ही वाली एक बॅग भरली आहे, अजून ही एक बॅग साक्षी भरणार आहे आणि अजून एक बॅग आहे ती कोण भरणार आहे?
Few moments later.
मला काहीच कळत नाही. माझ्यासारख्या अनपढ गवारसोबत चालली आहेस तू.
मारच खाणार.
जर तुला भलत्याच ठिकाणी नेऊन पोचवलं. मग पप्पांना यायचंय का आपल्यासोबत? पप्पा येताय का तुम्ही? लास्ट विचारतोय तुम्हाला.
ए चल ना पटकन.
चला,
चलो फिर चलते हैं.
ह्या टायमाला तर आम्ही तिघीच आहे तरी बॅगा बघा.
खाली आम्ही निघालेलो आहोत. आमची गाडी आहे 10, 10:30ची, पण आम्ही जरा लवकर चालू आहे कारण आम्हाला थोडे जे आम्ही काही कपडे वगैरे घेतले होते ते एक्सचेंज करायचे आहेत आणि त्याच्यानंतर आम्ही बाहेरच आज खाऊ वगैरे आणि त्यानंतर जाऊन ट्रेनमध्ये बसू. तर ब्लॉग एंडपर्यंत बघा प्लीज. असंच गरम होतं
आपलाच किडा आहे.
खाऊन खाऊन माझा अडकला.
किडा नाही, सॉरी, रडा.
सोहळ फायनली 3 वेळेस कॅन्सल झालेल्या ट्रिपला तू चालली आहेस, कसं वाटतंय तुला?
आणि त्याच्यात सुद्धा आमच्या तिघींचंच तिकीट फायनल झालंय, बाकी सगळे येणार आहेत लक्झरी बस.
पण आपण तीन तीन बॅगा घेतल्या, त्यांच्या किती असतील त्याचा विचार केलाय?
तुला काय प्रॉब्लेम आहे का?
उचलायचं मलाच आहे, तुम्ही लोक कधी शहाणे.
ओ बघू बघू, मी रेकॉर्ड करते ना कोण उचलणार आहे.
हा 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 कोण हा.
पप्पा काय म्हणणं आहे याच्यावर तुम्हाला? कावेरी गणेश ओहाळ, कावेरी गणेश ओहाळ.
चलो गाइस, हमारा डेस्टिनेशन आ गया है.
खूप छान वाटतंय ना बॅगा आता उचलायच्या आणि तूच उचलणार आहे.
चलना चल चल पटकन पटकन.
मी फक्त रेकॉर्डिंग करणार आहे. बघा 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 बघा, हा हे बघा, हे बघा बघा. ओके, ही बघा, ही एकच बॅग नाचवणार आहे.
आता हिची अवस्था बघा, हिला चढता येत नाही साधं. चढायचा प्रयत्न तर कर.
बाई मी पडेल ना, पंपीवर पडेल डायरेक्ट.
ही इथं हात दे मला. इथं पकड ना, इथं पकड.
पकडलंय रे.
गाईज, तुमच्या ब्लॉगरला चढता येत नाही, कशी चढते बघा. रडत होती चढायची. अयो,
असं जायचं
तुमचा ब्लॉगर दमलेला आहे.
वरती चढून दमली मी.
मम्मी हे घे. जेवणात पडला असता आता.
कसं वाटतंय असं बसून?
खूप घाण,
तुला कसं वाटतंय?
खूप राग.
या टायमाचा सर्वात वर्स्ट, एकदम थर्ड क्लास एक्सपिरियन्स आम्ही दोघी घेतोय. मॅडम आपकी फ्लाईट काय आहे? प्रायव्हेट जेट आहे मॅडमकडे आणि मॅडम ट्रेनने प्रवास करतात.
कधी कधी
खूप घाण. मम्मी दुसरीकडे आहे, दुसऱ्या ह्याच्यामध्ये B1 मध्ये आणि आम्ही B2 मध्ये आहे.
मोठ्या काकांमुळे झालं.
स्पॉन्सर्ड बाय काका आहे. काकांना तिकीटचा 1 रुपया सुद्धा भेटणार नाही.
Tomorrow.
सकाळचे किती वाजले आता? 6:30, 7 वाजायला आलेत आणि आता ट्रेन जरा स्लो स्लो आहे. म्हटलं चला आत्ता ब्लॉग करू शकतो आपण. सो आता आम्ही आमच्या डेस्टिनेशनच्या थोडंसं जवळ पोहोचलो आहे. आम्ही पोहोचणार आहोत 11:30-12 वाजेपर्यंत. आमच्या अवतार अशी वेगळीच झाली आहेत. विषय असा झाला आहे की आम्ही दोघी एकाच सीटवर झोपून आलोय. आमच्या पाठीची इतके घाण लागलेत ना. वातावरण खूप छान आहे. काश परत आम्ही हिमाचलला गेलो असतो.
तुला कोणी विचारलंय का?
You shut up. आता मी फक्त जस्ट कॅमेरा ऑन केला, मग मी रिॲक्शन दाखवते. एक मिनिट फक्त. इतकं भारी रिॲक्शन द्यायची काही गरज होती का? तुला रेकॉर्ड करत होते का मी? मी माझा माझा व्हिडिओ काढत होती ना.
तुझा रेकॉर्ड काढत होती, पण ते तुझंच तू ते करत होती ते बघतानाच मला हे वाटलं.
कसं वाटतंय डायरेक्ट फ्लाईट मधून ट्रेनचा प्रवास?
छान वाटतंय.
बोल.
बाई.
कृपया फलाटामधील अंतरावर ध्यान दे, कृपया नीट उतरे. चला आता.
सो फायनली आम्ही Rajkot मध्ये पोहोचलो आहे आणि आमची गाडी आम्हाला घ्यायला आली आहे. बाकीच्या ह्यांना यायला 2 वाजतील आणि आता आमची गाडीसुद्धा अर्धा एक तास लेटच झाली. म्हणजे 11:10ला पोहोचणार होती, ती पोहोचली आहे 11:30 वाजता. सो असं पण आम्हाला लेटच झाला आहे, तसं पण आम्हाला लेटच झाला आहे. पण इथं खूप जास्त गरमी आहे, मुंबईपेक्षा जास्त गरमी आहे. 2 दिवसामध्ये काळा गुलाबजाम होऊन जाणार आहे आम्ही सगळेजण. मम्मी, साक्षी आणि ते लोक पुढे गेलेत आणि मी मागून येते. आता पुढे आम्ही जे शेड्यूल बनवलं होतं ॲक्च्युली की आम्हाला इकडे जायचं आहे, तिकडे जायचं आहे, त्याप्रमाणे काहीच नाही होणार आहे. सगळं शेड्यूल चेंज होणार आहे. तर काय काय होणार आहे ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटणारच. तुम्ही तुमच्या गाडीपर्यंत पोहोचलेले आहात. चला बॅगा ठेवा. बाहुबली अमरेंद्र <laughs> घे ब्लॉग पकडणार.
काय काम धंदे नाही तिला.
टेंशन नहीं लेने का, अपन है ना.
तो अभी इस लड़की की कोशिश जारी है. इतने दिन हम इसे खिलाते थे इस काम के लिए, लेकिन लड़की काम आ गई है.
ती लईच हलकी आहे ग.
हलकी नाही आहे, बरोबर आहे. ओव्हर ऍक्टिंग बघा एवढी हलकी बॅगेला. चला चला, चालायला आहे सगळं. चालतंय.
सो ही आमची 2024ची सेकंड ट्रिप आहे.
लय बडबड झाली आता गाडीत बसावं.
मॅडम गाडीमध्ये बसलेल्या आहेत. सो आपण आपल्या जागेवर बसूयात नेहमीप्रमाणे पुढे. गाडीमध्ये जर एसी नसेल ना तर आयुष्याचे चांगलंच लागणार.
म्हणाली माझा दुसरा फोन कुठे?
येस, माझ्याकडे आहे, घाबरू नका. आम्ही गाडीमध्ये बसलेलो आहोत आणि आम्ही निघालो आहोत. कुठे चाललोय परत?
मामा बोलत होते दाजींचा गेट हाऊस आहे.
हाऊस काय असतं?
एक मिनिट, परत
गेट हाऊसला जायचंय.
काय?
गेस्ट हाऊस बोलायचंय तिला.
तेच ते असतं गेट हाऊसला.
नाही नाही नाही, get out
gate हाऊसला जायचं.
Gate house, gate house
please guys, please. आमच्या इंग्लिशला जरा
समजून घ्या काय.
नाही नाही, गेट हाऊसच आहे, कारण आपण तिथं थोडी ना कायम राहणार आहे. गेट हाऊस म्हणजे
गेट हाऊस.
मम्मा
आपल्याला थोडे दिवस राहून परत जायचं म्हणजे
अगं मग
मम्मा,
गेट हाऊस.
त्याला गेस्ट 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 म्हणजे पाहुणे,
गेस्ट हाऊस असतं ते. गेस्ट म्हणजे पाहुण्यांचं घर.
गेट म्हणायचं काय
गेट म्हणजे काय? काय तो एक गेट,
दरवाजा.
लई.
GAT आणि GAT gate म्हणजे काय? Get out.
हा, काय नाही, इंग्लिश मिडियमला लई झाडू नको इंग्लिश, कळलं ना?
गेट हाऊस काय असतं?
गेट हाऊसच.
माहेरी आल्याचा फील येतोय ना तुला?
हा, नाही तुला येऊन जाऊन माझ्याच माहेर दिसत.
हे बघा.
फायनली आम्ही एक छोटासा ब्रेक घेतला ज्याच्यामध्ये आम्ही थंडगार असा उसाचा रस पिला.
घेतलं ना?
ही हावरी एक नंबरची पोरगी.
हा हा, जेवून आल्याच्या नंतर करा.
मी महाहावरी आहे, पण मी सोमला जास्त मिस करते.
तुम्हाला मी व्हिडिओ कॉलिंग करेन.
असं झालं कधी त्याला भेटेल आणि त्याच्या दोन अशा कानाखाली जोरात मारेल.
अभी मजा आएगा ना।
अशी मंडळी आम्हाला भेटलेली आहे. नगरची मंडळी तू आहे का? मेवडी राडा, आमचा राडाच आहे सगळीकडे, काय बरोबर ना? हा
बसवाला आपटीतोय आम्ही एकमेकावर.
काय मग काळ्या पप्पे द्या मला.
मनाली दीदी, मनाली दीदी, प्रीतम
हाँ, ये कर लो पहले.
मैं हम बसिया बसिया शी अशी ब्लॉग मध्ये यायला. मी त्या गाडीत
इथं बोल, इथे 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 बोल, इथे.
रामकृष्ण हरी.
जय श्रीराम.
रामकृष्ण हरी.
तिकडं कोण बसले? श्रुती बसलेली आहे का?
चला द्वारका.
बोल ना.
हे लगेच कुठं द्वारका?
नाही, मग कुठं जायचं?
आता आम्ही कुठे चाललोय आम्हालाच नाही माहिती. कुठे चाललोय आपण आता?
जसदन, जसदन.
जसदनला चाललोय आम्ही. हे Gujarat मध्ये राहणारे आहेत तर ह्यांना सगळं माहिती आहे. <laughs> स्टाईल मारतोय.
सांगायला आपण बसलोय पुढं, सिस्टम आहे आपला. काय करबन काय असतंय? आम्ही काय म्हणणं आहे तुझं, Gujarat ट्रिप निघायला लागली पहिल्याच दिवसात.
भरपूर उष्णता असल्यामुळं काय थांबायचं आता.
20 minutes later.
पोटावर पडले, पोटावर. मामा पोट भरलं, व्हिडिओ चालू आहे. आता हेच टाकणार. ए बा माझी मावशी मेकअप बघा, हे बघा बघा. हा ला
कॉन्टेंट आहे बाई मावशी.
हे बघ.
Berojgar Manu. हे बघा, याला जबरदस्ती पोहे खायला लावतात. हे रडक.
तसं तर पोहोचलो होतो 3 वाजता आणि आमचं टार्गेट होतं 1 तासात रेडी होऊन खाली यायचं आणि आता 6 वाजलेत, तरी पण इतकं इतकं ऊन आहे ना इथं. पुढं चाललंय. हे सगळे सीट चोर लोक आहेत. बसण्यासाठी कोणतरी रडत होता ना, त्याला पुढे बसता आला ना मध्ये बसता आलं, डायरेक्ट शेवट बसवला. येताना येताना काय बोलला होता मामा माहितीये का? बघ बघ आता जाताना मी पुढेच बसणार आहे.
मामा तिकडे बघ.
तासांचा प्रवास पूर्ण करून पोहोचलोय Sarangpur ला, जिथे हनुमान भगवानाचं मंदिर आहे. मंदिराचं आवरणच इतकं सुंदर आहे, इतकं सुंदर आहे की काय बोलायचीच गरज नाहीये. मी 2 मिनिटात तुम्हाला सगळं दाखवते.
भारी यायला पाहिजे नव्हतं यार. मी तो आउट.
लाईन आहे, खूप जास्त मोठी लाईन आहे.
चल.
शो पाहिजे होता इथं, फाउंटेन शो पाहिजे होता, दिल्लीला होता तो.
तिकडं हनुमानाची मूर्ती आहे मोठी. सो आता आमचे फोटो काढून झालेले आहेत आणि भिकारी आणि माझ्याकडून फोटो काढून घेतले. माझा एकही फोटो चांगला काढलेला नाहीये आणि आता पळायचं काम चाललंय. पण जिथे आहोत ते आहे भोजनालय, इथलं सर्वात मोठं. सगळेजण लाईनीमध्ये गेलेत, मी एकटीच मागे राहिली व्हिडिओ आणि फोटोच्या नादामध्ये. त्यामुळे मी जास्त मागे राहते कारण सारखे याला फोटो काढायचे, सारखे फोटो काढायचे त्याला. बघितलं, सगळेजण मला सोडून पुढे पुढे निघून गेले आणि मीच राहिली आहे मागे.